हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये माझ्या बबड्याची, माझ्या सिस्टरची आणि माझ्या बबड्याची इथले जे फ्रेंड्स आहेत त्यांची ऑल मस्ती या व्लॉगमध्ये असणार आहे. पुण्याला आल्यापासून तिची खूप मस्ती चालू आहे तिच्या माऊसोबत, तिच्या फ्रेंड्ससोबत. तर ऑल मस्ती या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ऑल मस्ती मी रेकॉर्ड केलेली आहे, तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा अँड व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चलो व्लॉगला सुरुवात करूया. तर बघा आमचा भूती बाबा. तर इथे बबडी डान्स करत आहे तिच्या माऊसोबत. माऊ दिवसभर नसते, सो संध्याकाळी या दोघींची खूप मस्ती असते.
असं कर,
तर बघा आमच्या या माऊचा आणि बबडीचा डान्स.
असं कर, असं कर. आता असं नाच. असं कर, असं कर. तू ऑलरेडी स्टार.
डम्म.
तुझं डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण. तुझी नोजपिन आयली आलाची गेली. हे माझी घर, हे जाण्याची घर. तू छमक छल्लो, मी तुझा किंग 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 किंग. ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर, शंभर शंभर. असं कर.
तर इथे या दोघींचा मस्त डान्स चालू होता. तिची माऊ जशा तिला स्टेप सांगत होती सेम तशा स्टेप ती करायला बघत होती आणि सेम तिच्यासारखे डान्स करत होती ती. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर माझ्या बबड्याचा डान्स तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तर हा आहे डे 2. मी चाललेली आहे माझ्या फ्रेंडकडे. माझी सिस्टर मला सोडणार आहे तिच्या घरी. सो खूप डेज झाले मी तिला भेटलेली नाही. तिचं आत्ताच नवीन लग्न झालेलं आहे. सो तिला भेटायला चालली आहे. बघू आता आमची बबडी मी भेटू देते की नाही, कारण मी बबड्याला घेऊन चाललेली आहे.
बाबा इकडे बघ. काढ टोपी काढ.
ती माझ्याशिवाय घरी राहत नाही, तिला मम्माच लागते, त्याच्यामुळे मला तिला घेऊन जावं लागत आहे. तर इथे आम्ही निघलेलो आहोत. सिस्टरला पण माझ्या जॉबला जायचं आहे, सो ती मध्येच मला ड्रॉप करणार आहे अँड तशीच जॉबला जाणार आहे. तर चलो निघलोय आता. तर फायनली मी आलेले आहे माझ्या फ्रेंडच्या घरी, मीन्स बेस्टीच्या घरी. सो चलो आता आम्ही निघतोय आमच्या आमच्या घरी. चला बाय
बाय बाय.
तर तिथून आता मी निघलेले आहे माझ्या घरी जायला. तर इथे तिचे मिस्टर मला ड्रॉप करणार आहे अर्ध्या रस्त्यात, त्यांना पण कुठे बाहेर जायचं आहे. सो आम्ही सगळेच गाडीतून चाललेलो आहोत. ते मला अर्ध्या रस्त्यात ड्रॉप करणार होते, त्यांनी ड्रॉप केला आणि त्यानंतर मी रिक्षा बघितली आणि रिक्षानेच घरी आलेली आहे. तर इथे रिक्षावाल्याने मला ड्रॉप केलेला आहे.
पाय दिला मी इकडे बघ. हाय कर ना, हाय.
तिथून घरी चालत जावं लागतं जरा पुढे. सो फायनली घरी पोचली आहे मी. नेमकी मी घरी आले आणि मग पाऊस चालू झाला. बरं झालं, कारण बबडी माझ्यासोबत होती. मला एवढं एकटीला हँडल करता नसतं आलं, कारण तिला कडेवर घेऊन एवढ्या लांब चालत यायचं म्हणल्यावर अवघड होतं. हे इकडे बघा, खूप डेंजर पाऊस चालू आहे. अचानकच जोरात पाऊस चालू झालेला आहे. तर एवढ्या लांबून रिक्षाने अर्ध्या रस्त्यात सोडलं त्यांनी मला अँड तिथून पुढं मी रिक्षा करून आलेली आहे बबडीला घेऊन. ते काय आहे, जरा हे टोक ते ते टोक, आमचं घर खूपच लांब पडते, त्याच्यामुळं अवघड होतं खूप जाणं येणं. तर चलो अजून बघूया काय काय होते पुढं. तर चला आता आवरून घेते बाकीचं. सो चलो. तर इथे परत माझ्या बबड्याची आणि तिच्या माऊची मस्ती चालू होती. त्या दोघी मस्त व्हिडिओ करत होत्या बघा.
पागे आता माऊच पागे.
इथे चालू आहे दोघींचं व्हिडिओ शूटिंग. या आमच्या दोन हिरोईनी करत आहेत व्हिडिओ शूटिंग सकाळ सकाळ.
बबी परत एकदा करायचा. मामा कोणता मामा? मला दे.
अगो बाई गो, अगो बाई गो.
सोड ना,
काय करायचं तुला? नीट बस की मग.
नको त्रास देऊस तिला, खेळू दे तिला रिंकी.
घर बनवू आपण.
ही एवढी मोठी असून हिला घर करायचंय आणि हे आमचं घेतंय आणि डोक्यावर टाकतंय सगळं.
बबी थांब ना, घर बनवू आपण.
बघा
घर बनवायचं बबी. थांब, आपण गाडी बनवू.
ह्या दोघी लहान आहे मान्य करते, पण हे एवढं मोठं असून हे लहानांमध्ये खेळत बसले.
आपण गाडी बनवू. हा, गाडी बनवू.
रे घोडे तुगडुक तुगडुक, जरा जोरात चाल घोड्या, लय हळूहळू चालतोय तू. बघा आमचा घोडा एक मिनिट पण नाही चालला घोडा आमचा, लगेच खाली बसलाय.
बस
किती छान घोडा आहे ना आमचा, चव ना धव त्या घोड्याला.
बस.
कर कर परत कर.
थांब, खांद्यावर बस, खांद्यावर, खांद्यावर बस, इथं बस, इथं पाय ठेव.
आ आ मी तिला घोडा करायचंय, या महिन्याने एक सेकंद पण नीट चालवला नाही घोडा, लगेच बसली खाली.
पुढे सरक. हा
चल मेरे घोडे तुगडुक तुगडुक, कसे ग बाबा तू म्हण, चल मेरे घोडे तुगडुक तुगडुक.
बाबू, पुढे सरक, खांद्यावर बस, खांद्यावर बस.
स्वरा तू पण बस. इथे ऑल मस्ती झाली माऊसोबत, आता आलेली आहे ही शेजारी तिच्या फ्रेंड्स सोबत मस्ती करायला. तर इथे पण तिची मस्तीच चालू आहे, फुल मस्ती बघा.
पाय कशी करते बघ. दादू दादू आता मज्जा. आता तिला तिकडे ठेवायचं, इथं ब्लँकेट मध्ये लपायचं, तिला मागे ठेवायचं. इकडे खाली खाली गो. तिने केला सगळा प्लॅन फ्लॉप. तिने केला सगळा प्लॅन फ्लॉप. खाली बस मग. कुठे गेला दादू? कुठे गेला दादू? दादू नाही, दीदी. खाली बसली असती ना, बरोबर ओळखायला नसते आली.
तिकडे दादू कुठे गेला? कुठे गेला दादू? अरे कुठे गेला दादू?
दादू गायब झाला.
दादू, ए दादू, दादू कुठे आहे?
कुठे गेला दादू?
शोधा शोधा दादूला, कुठे आहे?
बाबू.
नाही, कुठे आहे? फक्त इशारा केला बरं आज. हलवा हलवा पाय, हा, हलवा.
ते बरोबर त्याच्यासारखं करते.
हा कर रे दादू, दादू कर.
बटरफ्लाय.
भंगार नको घेऊ.
तर इथे बबड्याची मस्ती तुम्ही बघितलीच असेल. तर लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा परत अजून न्यू लॉग येणार आहेत, माझे लॉग बघत राहा. तर चलो, बाय बाय.